हाँ, अभी ये स्ट्रेट हो गया है.
राखी आहे ना, भावाची परीक्षा चालू आहे.
एक्झाम चालू आहेत त्याच्या.
आता तिचा फोन आला की काय करू, त्याला बघायला कोण आहे ना घरी.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. शनिवार आहे, ताई आली आहे, रक्षाबंधन बाकी आहे ते करायला. तर आपण आधी रक्षाबंधन करून घेऊया आणि मग जाऊया मंडपामध्ये काम करायला. चला.
भैया मोरे, मोरे कुठे गेले?
मोरे भैया या वर्षी नाही, गेल्या वर्षी होते.
भैया मोरे. आम्ही सावंतवाडीकडे खूप चिडायचो. ओ भैया मोरे, भैया मोरे गिरगावला आहे त्याच्यामध्ये.
ती दोन्ही एकत्रच बांधते ताईच्या हे वाटे.
हा,
राखी आहे ना, भावाची परीक्षा चालू आहे.
एक्झाम चालू आहेत त्याच्या.
आता तिचा फोन आला की काय करू, त्याला बघायला कोण आहे ना घरी.
ती तेच बोलत होती, बोलते किती वर्ष मला यायला नाही मिळालं, यावर्षी यायचं होतं. तर आधी ते बंदमुळे चाललेलं तिचं, काय करतेस तू, जातेस? म्हटलं हो, म्हटलं नसेल तर मी जाणार आहे म्हटलं. बट सकाळी विचारणार Abhishekला की ते काय सिच्युएशन आहे, त्याच्याप्रमाणे जाणार. पण आज
नाही, पण त्यांनी हे हायकोर्टाने हे केलं ना.
हो.
मला हसायला येतं.
राखी टाकू हे करते काय आमचं
थोडासा तुकडाच दे.
टाका बरोबर.
नको नको, आता ते दिवस गेले का की.
हा.
तुम्हारा गिफ्ट किधर है?
व्हिडिओ कट केल्यानंतर देणार मी. तर अशी दुपारी आता आपण जमा झालोय सगळे आणि काम सुरू होत आहे. कालचा जो पॅनल आहे त्याच्यात थोडे वर्क आहे, ॲडिशन आहे आणि दुसरा पण पॅनल बनवायचा आहे. तो आता बघूया कितपर्यंत काम होतं आजच्या दिवसात.
हा वरचा जो पॅनल आहे ना, त्याची प्रिपरेशन चाललेली आहे आपली, कटिंग आणि जॉईन करायला. आपल्याकडे एवढा 8 फुटाचे स्पॅम नाही आहेत, तर आपण हे जॉईन केले दोन लाकडं मोठी आणि छोटे पण कापून ठेवलेले आहेत, जे आता आपण 4 असे लावणार. हे ऑगी, तो ठोकतोय तिथे बोट ठेव. थांब, सरळ कर त्याला. नाही लागत तर हा. बस, दुसरा पण घे.
बेटा
और एक हथौड़ा है.
कहाँ पर है?
तू ही यार थोडा
दहीहंडी.
लावताय दहीहंडी, लावताय तुम्ही इकडे दहीहंडी लावतोयस तू इकडे? अरे क्या शर्माता है, शरम की मूरत है वो. हे तुझ्या हातात काय आहे रे? काय आहे ते?
दंडिया लाकडाची तिथं.
कसली आहे पण ती? कुठून उचललीस तू? हा, मग तिथे ठेव परत, त्यांना पाहिजे ते आता, नाही तर तुला बांधतील ते तिकडे. हा,
इथं पण एक खाली पडलं.
ते नको आणूस, जिकडनं जे उचललं तिकडे ते फक्त ठेव. सब ओके है ना?
बाय बाय अश्विन.
अरे अभी अश्विन किधर? श्रावण चल रहा है ना?
अश्विन.
अच्छा, उसका नाम अश्विन है क्या?
ह्याच्यात पाहिलं.
अरे फुल सर्विस. हा, फुल सर्विस. त्या लोकांना वाटेल मी काय काम नाही करत इथे, नुसते पाय पसरून बसतो.
अहो तुम्ही करतात ते.
ते सांग लोकांना काय करतो मी इकडे.
काम करतायत.
हाँ, ये एक छोटा सा पैनल ठोकने के लिए इतना चिल्लम चिल्ली हो रहा है ना. ये टीम कैसा बना है किसी को पता चला क्या? हाँ, पूरे सोसाइटी में अभी लोगों को लगेगा क्या बड़ा काम कर रहे हैं, है तो इतना छोटा सा पैनल बना रहे हैं. मजबूत.
दोघांनी एक एक साईड पकडा रे.
मी पण जाऊ मागे.
तुझी हाईट नाही रे तेवढी, ते केवढा वरती काम करतात बघ. ढकल ना जरा. बस. हा, अभी ये स्ट्रेट हो गया है ऑलमोस्ट.
ते झालं ना पण.
ते अरे ते बांधलं नाहीये राजा.
नंतर बांधणार.
हा.
अरे लगेगा लगेगा.
<laughs>
चल आउट हो गया. हाँ मैं क्या हूँ? ये दो दो भैया दो.
क्या जोश है.
इधर का तो दूसरा
जोर से मत मार.
वो इतना फास्ट.
म्हणजे अशा प्रकारे 4 पॅनल बनवल्यानंतर आजूबाजूचे दोन्ही पॅनल्स बनवायला आम्ही माप घ्यायला लागलो. अंदाज होता की जेवढं वरच्या पॅनलची उंची आहे तेवढीच रुंदी म्हणजे 15 इंचाची रुंदी आपण बाजूच्या पॅनल्सची ठेवायची आणि वेगवेगळ्या सायझेस आम्ही चेक करत होतो त्यासाठी. आणि फायनली आपण 15 इंचावरती सहमत झालो आणि 15 इंचाचे पॅनल बनवायचं आपण ठरवलं. नाजुक सी नैया तुमचा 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 सोन्या तुमचा. हा बघ.
लाव ना, ए घाबरू नको, दाब दाब त्याला दाब. हा, त्याला पण बांधून ठेवला पाहिजे टेम्पररी. बताओ कौन सा बनाने वाला
ये वाला, ये वाला.
लग रहा है तुमको? वैसे ही बनेगा ना? ओके, लग रहा है वैसे. सो आता अशा प्रकारे आपण पॅनल्सचं मॉकअप करून बांधलेले आहेत त्यांना टेम्पररी, बघायला की ओव्हरऑल साईज काय येते आणि काय आहे चित्र, कसं वाटतंय. तर तुम्हाला कसं वाटतंय खाली कमेंट करा पटकन. मंडळी, शनिवारच्या दिवशी दिवसभर काम केल्यानंतर रात्री आम्ही जागरण केलं नाही. रात्री फक्त केलेल्या पॅनल्सचं नीट मोजमापन केलं, जेणेकरून आपल्याला पुढचं काम सुरळीत जाईल. तर मंडळी, असा होता आजचा शनिवारचा दिवस. जॅम पॅक्ट, भरपूर काम झालं आपलं, तुम्ही बघतातच आहेत. अजूनही भरपूर काम आहे बाकी. हा स्पीड आपण मेंटेन ठेवला तर बहुतेक वेळेत आपण आपलं काम पूर्ण करू शकतो डेकोरेशन. तर बघूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये की हा स्पीड आपण मेंटेन ठेवतोय का. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आमचे हे शॉर्ट ब्लॉग जे आहेत ते तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या अभिप्राय आहेत ना ते खाली प्लीज कमेंट करा. काय होतं, मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती लिंक पाठवली, व्हॉट्सअपवरती रिप्लाय देतात तुम्ही, ते आवडतंच मला, पण खाली यूट्यूबमध्ये द्याल तर अजून चांगलं होईल. तर तुमच्या अभिप्रायांची मी वाट पाहतोय. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.